नमस्कार मंडळी, रील बघत होतो मोबाईलमध्ये, काही रील्स होत्या, काही शॉर्ट्स होते. हे चाळत असताना पत्रकार निखिल वागळे यांचा एक शॉर्ट व्हिडिओ बघण्यात आला. या व्हिडिओच्या शेवटी निखिल वागळे यांनी भाजपला दूषणं दिली आहेत. संपूर्ण शॉर्ट हा भाजपला दूषणं देणाराच तो व्हिडिओ आहे. त्यात निखिल वागळे म्हणतात की भाजप आपल्या स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी विविध राजकीय पक्षांना जवळ घेतो आणि स्वार्थ संपला की त्यांना सोडून देतो, असा हा शॉर्ट होता. आणि त्यामध्ये शेवटचं वाक्य निखिल वागळे म्हणतात, पॉलिटिकल सिनारिओमध्ये म्हणजे राजकीय दृष्ट्या जर विचार करायचा झाला तर भाजप हा राक्षस आहे आणि तो कधी कोणाला सोबत घेईल, कोणाला टाकून देईल, कोणाला गिळेल हे सांगता येत नाही, हे पत्रकार निखिल वागळे म्हणतायत. डोक्यातून तो विषय जात नव्हता की निखिल वागळे हे असं का म्हणाले असतील. भाजप ज्यांना सोबत घेतं त्यांना भाजप नंतर वाऱ्यावर सोडतं, विचार करत ते स्वतःच्या स्वार्थाचाच तेवढा विचार भाजप करतं. असा विचार करत असताना माझ्या लक्षात आलं की निखिल वागळे यांचं नेमकं दुःख काय आहे, तर ते दुःख काय असावं? भाजपने निखिल वागळे यांना आपल्या सोबत घेतलं नाही हे निखिल वागळे यांचं दुःख असावं. कारण निखिल वागळे हे विविध राजकीय पक्षांच्या दावणीला बांधून ते मोकळे झालेले आहेत स्वतःला. ते अर्थातच समाजवादी विचारसरणीचे आहेत, त्यामुळे समाजवादावादी पक्षामध्ये जसं जनता दल वगैरे त्यांच्या विचाराचे आहेत तिथे होते. मग ते नुकतंच बघितलं विधानसभा निवडणुकीत की ते काँग्रेसच्या दावणीला गेले, उबाठा सेना त्याच्या दावणीला गेले, पण भाजप मात्र ते तिथे त्यांनी असा प्रयत्न केला नाही. तर नेमका का केला नसावा की भाजपनेच निखिल वागळे यांना आपल्यापासून दूर ठेवलं असावं का? कारण नेमकी परिस्थिती हे आपल्याला दिसतंय तसं नाहीये. निखिल वागळे म्हणतात तशी भाजपची परिस्थिती आहे का? कारण निखिल वागळे ज्या अर्थाने बोलतायत ते अर्थातच उबाठा सेनेची तळी उचलून बोलतायत. कारण शिवसेना ही भाजप सोबत होती आणि युती कोणी मोडली तर अर्थातच udhavthakarey म्हणजे शिवसेनेने युती मोडली आणि ती युती मोडल्यानंतर पुढचं रामायण महाभारत झालं. पण इथे वागळेंना मात्र शोध लागलाय की भाजप हे आपल्या सोबत असलेल्या पक्षाला हे कधी सोडून देतील हे सांगता येत नाही. आता मुद्दा असा आहे मित्रांनो की भाजप मध्ये निखिल वागळे का जाऊ शकत नाही किंवा भाजप त्यांना का घेऊ शकत नाही, तर त्यामागे एक मोठा इतिहास आहे. निखिल वागळे ज्या ज्या पक्षाच्या दावणीला गेले तो तो पक्ष महाराष्ट्रातून नामशेष झालेला आहे. वागळे समाजवादी विचारसरणीचे समाजवादी पक्ष जसं जनता दल वगैरे जे पक्ष होते ते तिथे गेले, ते पक्ष आज कुठे आहेत? नाही आहेत मित्रांनो, कुठेच दिसत नाही. नंतर विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचा प्रचार केला, प्रचार प्रसार केला भाजपला पाडण्यासाठी, पराभूत करण्यासाठी. पराभूत कोण झालं? अर्थातच काँग्रेस पराभूत झाली आणि त्याचा फटका अगदी उबाठा सेनेलाही बसला. निखिल वागळे उबाठा सेनेमार्फत बोलत होते, जरी त्यांनी नाव घेतलं नसलं, तो उबाठा सेना देखील आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. हेच निखिल वागळे काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांची प्रशंसा करत होते. राज ठाकरे दिलदार मनाचा माणूस असं निखिल वागळेच म्हणाले, तर राज ठाकरे ही एकही आमदार निवडून आणू शकले नाहीत. मुद्दा हा आहे मित्रांनो की वागळे साहेब जिथे जिथे जातात तिथे तिथे फक्त अपयशच असतं. आता ह्याच वागळे साहेबांनी I B N Lokmat हा चॅनल सुरू केला होता, टी आर पी घसरली त्याची आणि त्यामुळे वागळेंना I B N Lokmat हा चॅनल सोडून द्यावा लागला. आता तिथे वागळेंनी आपली हुशारी का दाखवली नाही, तिथे त्यांना बाजूला का करण्यात आलं, हा पुढचा मुद्दा आहे. मग जिथे जिथे वागळे जातात तिथे तिथे अपयशच पदरी पडणार असेल तर भाजप हा तसा शहाणा पक्ष म्हटला पाहिजे, कारण त्यांनी निखिल वागळेंना चार हात लांब ठेवलेले आहे. उलट निखिल वागळे ज्यांच्या ज्यांच्यावर टीका करतात ते पक्ष राजकीय दृष्ट्या फार पुढे जातात. निखिल वागळेंनी शिवसेनेवर म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली, म्हणजे त्यासाठी एक वर्तमानपत्रही काढलं. काय झालं मित्रांनो, बाळासाहेबांनी आपल्या पक्षाची महाराष्ट्रात सत्ता आणून दाखवली. इतकंच नाही तर भाजपवर देखील निखिल वागळेंनी जोरदार टीका केलेली. आज भाजपला महाराष्ट्रात केवढं प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे, आहे की नाही? आणि त्यामुळे वागळे लांब असले किंवा वागळेंनी टीका टिप्पणी केली तर यश हे मिळतं, या उलट वागळे सोबत आले तर मात्र काही खरं नसतं. हे आतापर्यंत वागळे साहेबांच्या एकंदरीत राजकीय, मी मुद्दाम राजकीय म्हणतोय, जरी वागळे हे पत्रकार असले, राजकारणात नसले तरीही त्यांच्या भूमिका या बऱ्याच वेळा राजकीय असतात. विशेषतः याला पाडा त्याला पाडा या ज्या भूमिका वागळे घेतात या शंभर टक्के राजकीय असतात. आणि त्यामुळे वागळे साहेबांचा राजकीय इतिहास जर बघितला तर वागळे साहेब हे ज्या पक्षात नसतात किंवा ज्या पक्षावर टीका करतात तो पक्ष हा यशाचा धनी होतो. उलट ते जिथे जातात त्या पक्षाला मात्र अपयशच सहन करावं लागतं. आज तेच भाजपला कळलेलं आहे आणि त्यामुळे भाजपने वागळेंना लांब ठेवलेलं आहे. आणि तो राग वागळे भाजपवर काढतायत का? की वागळे जेव्हा म्हणतात की भाजप हा राक्षस आहे, तो काय करेल, कोणाला गिळेल, कोणाला बाजूला करेल, हे जेव्हा वागळे पोटतिडकीने सांगत असतात तेव्हा कुठेतरी आपल्याला भाजपने जवळ घेतलं नाही हा राग, हा संताप त्यांच्या मनात असू शकेल का? मंडळी, नाकारता येत नाही, काही गोष्टी या तशा दिसतात आणि वागळेंच्या बाबतीतही तेच झालेलं आहे. आणि त्यामुळे बघूया वागळे नेमकं पुढची राज राजकीय भूमिका त्यांची काय जाहीर करतायत. मंडळी, तुर्तास तिथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. नमस्कार.